Hello everyone, welcome to my blog. तर आज आहे नवरात्रीचा शेवटचा दिवस, म्हणजे आज आहे खंडेनवमी. आणि गेले जवळपास आठ ते नऊ दिवस दांडिया गरब्याचे कार्यक्रम होते, खेळ पैठणीचा, त्यासोबत काही रेकॉर्डिंगची कामं, यामुळं खरं तर देवीची ओटी भरायला वेळ मिळाला नाही. तर ते आज महत्त्वाचं काम करणार आहे. सो मी आणि नेहल आम्ही दोघी जातोय आज पाच देवींच्या ओटी भरण्यासाठी. सो कुठं कुठं आम्ही जाणार आहोत, कोणकोणत्या देवीची मी ओटी भरणार आहे, हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. So stay connected. तर जसं व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं की आज खंडेनवमीच्या निमित्त मी आलेले होते देवीची ओटी भरण्यासाठी आणि आज एक नाही तर पाच देवींची ओटी भरायची होती. तर माहेश्वरी मंदिरमध्ये ही तुळजाभवानी, तर हिची ओटी भरण्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा आलेले होते. पावसानं दमदार अशी सुरुवात केलेली होती, त्यामुळे असं कुठेतरी वाटलं की चला देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. तर ओटी वगैरे भरली आणि बघू शकता खूप सुंदर अशी देवीची मूर्ती आणि छानपैकी शिवाजीचा तिथं देखावासुद्धा केलेला होता. म्हणजे भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायांना तलवार दिली असा भास त्यानिमित्त होत होता. त्यानंतर मी आलेले होते महालक्ष्मी मंदिरमध्ये, तिथं जवळच हे मंदिर आहे. इतकी सुंदर अशी ही मूर्ती आहे देवीची आणि तिथं ती मूर्ती बघून खरं तर खूप प्रसन्न वाटत होतं. इथं देवीची ओटी भरली आणि आज हे सगळं मी फास्ट फॉरवर्डमध्ये करते आहे कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि जिथं आम्ही आलो होतो तिथं ही सुंदर सुंदर अशी फुलं होती. त्यानंतर इथल्या देवीची ओटी भरून मी गेले संतोषी मातेच्या मंदिरमध्ये. तिथं आरती सुरू होती आणि आरती झाल्यानंतर मग प्रसाद वगैरे त्यांनी वाटला. देवीची मूर्ती मी तुम्हाला दाखवते आहे. ओटी भरली. मायाक्का देवीचं सुद्धा छोटंसं मंदिर तिथं बाहेर होतं, ते करून मग मी गावामध्ये गेले. आपलं गणपतीचं जे मंदिर आहे तिथं केंगणेश्वरी जे मंदिर आहे तर ते नेहलला बघायचं होतं, तिनं बघितलेलं नव्हतं, त्यामुळे ते दाखवण्यासाठी मी तिथं गेले. आणि चक्क मला तिथं गाभाऱ्यात जाऊन खरं तर दर्शन मिळालं, कारण मी यूट्यूब चॅनलबद्दल तिथं त्या बहिणींना सांगितलं तर त्या म्हणल्या बाहेरून कशाला तुम्ही शूट करताय, तुम्ही आत जावा आणि तिथं तुम्ही शूटिंग घेऊ शकता. ही महिषासूर मर्दिनी तो देखावा तिथं त्यांनी केलेला होता. बघू शकता अगदी गाभाऱ्यात जाऊन इतकं सुंदर असं हे शूट घेतलेलं आहे या केंगणेश्वरी मंदिराचं. नंतर मग अर्थातच गणपती मंदिरमध्ये आम्ही गेलो. बऱ्याच वर्षानंतर आज मी आलेले होते मंदिरमध्ये, कारण फारसं जाणं होत नाही. खंडेनवमी निमित्त तिथं शस्त्रांची पूजा केलेली होती आणि गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन तुम्हाला या निमित्त मी करवते आहे. अर्थातच मोरया नक्कीच म्हणणार तुम्ही. आणि सगळ्यात शेवटी त्रि श्री त्रिपुरसुंदरी देवी जी आहे तर ती गावभागामध्ये, तर तिथं मी गेले. खूप छोटीशी आणि सुंदर अशी ही सुबक मूर्ती आणि तिथं धानसुद्धा तुम्ही बघू शकता उगवलेलं आहे. तर देवीची ओटी पण भरली मी आणि अशा रीतीनं पाचही देवींची ओटी भरून सुफळ संपूर्ण झाल्यासारखं वाटलं. देवीचं दर्शन घेतलं, देवीला सगळ्यांना सांगितलं की बाई सुखी ठेव, कुणालाही दुःखी वगैरे ठेवू नकोस. आणि अर्थातच देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही घरी आलो. भूक लागलेली होती, जवळपास दीड ते पावणे दोन तास आम्ही बाहेर फिरत होतो. मस्तपैकी जेवण केलं. चला तर या नोटवरती आजचा ब्लॉग संपवते. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.